नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
थोरात चौक येथे जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, 22 जणांना अटक. थोरात चौक परिसरातील गावात सुरू असणाऱ्या जुगार अड्ड्यावर स्थानिक पोलिसांनी अचानक छापा टाकत मोठी कारवाई केली. या कारवाईत अंदाजे एकूण 22 जणांना अटक करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार गावातील काही पुरुषांनी मिळून एका ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जुगार खेळण्याचे आयोजन केले होते. या गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने रात्री 7:30 वाजता धाड टाकली. छाप्यामध्ये नगदी रक्कम, जुगाराचे साहित्य आणि मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींवर संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गावभाग पोलीस करत आहेत. थोरात चौक परिसरात पुन्हा अशा प्रकारची घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने अधिक निगराणी ठेवण्याचा इशारा दिला आहे. ही कारवाई पोलिसांच्या दक्षतेचे उदाहरण असून स्थानिक नागरिकात यामुळे कायदा सुव्यवस्थेचा विश्वास निर्माण झाला आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.